आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे. पण हा इतका आनंद कशाचा झालाय बुवा? माझी ही स्टोरी पाहून तुम्हाला असंच वाटलं ना? हो, कारण तर खास आहेच. वाढदिवस खास आणि त्यानिमित्त ही खरेदी खास. iPad A sixteen eleven generation. Shot ready बरं का. कसे परंपरेनुसार हा आयपॅड उघडतानाचा व्हिडिओ करायलाच हवा, नाही का? तर हा अशा रीतीने बॉक्स उघडलेला आहे आणि हा माझा नवीन आयपॅड. ढॅन. अरे, सफरचंद उलटा झालं. कसे? तर हे माझं मोठं सफरचंद बरं का. मला ह्याचं काहीतरी नाव ठेवायचं आहे, तुम्ही मला नक्की सजेस्ट करा. आणि हेच ते लोक ज्यांना हा आयपॅड घेण्यासाठी मी प्रचंड दमवलेलं आणि तंगवलेलं आहे. आणि हा आमचा वाढदिवस, जाधव सिस्टर्स. आणि ह्या वाढदिवसाचा केक कापताना केकच्या ऐवजी मी चाकूच कापून टाकलेला आहे. तसा पराक्रम माझ्या नसानसात आहे, त्यामुळे I will take it as a compliment. अशा रीतीने हा वाढदिवस सुफळ संपूर्ण. धन्यवाद.